नमस्कार, आजच्या सत्यकथेत आपलं स्वागत आहे. पण सुरुवात करण्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा तुम्हाला अशाच सत्यघटना ऐकायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. समाजाच्या रुजलेल्या विचारधारेत स्त्रीला नेहमीच एका विशिष्ट चौकटीत बसवले गेले. ती जन्माला येते, मोठी होते आणि नंतर विवाह करून पतीच्या घरात जाते. हीच तिची नियती मानली जाते. तिने स्वतःच्या इच्छांना, स्वप्नांना आणि भावनांना बाजूला ठेवून केवळ कुटुंबासाठी जगावं अशीच अपेक्षा केली जाते. पण स्त्री ही केवळ पत्नी, सून किंवा आई नसून एक स्वतंत्र व्यक्ती आहे. तिलाही स्वतःचं एक अस्तित्व आहे, निर्णय घेण्याचा अधिकार आहे आणि तिच्या जीवनाला तितकीच किंमत आहे जितकी समाज इतरांना देतो. परंतु दुर्दैवाने आजही अनेक ठिकाणी महिलांना केवळ मूल जन्माला घालणाऱ्या म्हणून पाहिलं जातं. विशेषतः मुलगी जन्माला घातल्यावर स्त्रीला कमी लेखलं जातं, तिच्यावर अन्याय केला जातो. या मानसिकतेमुळे अनेक महिलांना अपमान, छळ आणि वेदना सहन कराव्या लागतात. काही जणींना तर जगण्याची आशाच संपल्यासारखं वाटते. ही कथा आहे अशाच एका स्त्रीची, स्वातीची. ती एक सुशिक्षित, निरागस, स्वप्नाळू मुलगी होती, जिचं आयुष्य एका चुकीच्या मानसिकतेमुळे अंधारात गडप झालं. जर समाजाने वेळेवर तिला पाठिंबा दिला असता, तिने स्वतःच्या हक्कासाठी आवाज उठवला असता, तर कदाचित तिचं आयुष्य वेगळं असतं. गावात लहानपणापासून स्वप्न पाहणारी, शिकून मोठं होण्याची इच्छा बाळगणारी स्वाती नावाची मुलगी तिच्या लग्नानंतर एका वेगळ्याच वास्तवाला सामोरा गेली. स्वाती हसरी, आनंदी आणि निरागस होती. तिच्या मनात अनेक स्वप्न होती. मोठं शिक्षण घ्यायचं, आत्मनिर्भर व्हायचं आणि आपल्या आयुष्याला स्वतःच्या कष्टाने आकार द्यायचा. पण नियतीने तिच्या वाट्याला वेगळेच कठीण प्रसंग आणले. स्वातीचं लग्न अमोल नावाच्या तरुणाशी झालं. सुरुवातीला सगळं सुरळीत होतं. नवऱ्याचा खूप प्रेमळ स्वभाव वाटायचा. तो तिला प्रत्येक बाबतीत आधार द्यायचा. सासरच्या लोकांनीही तिला सुरुवातीला आनंदाने स्वीकारले. पण हे सुख काही दिवसाचं होतं. काही महिन्यातच स्वातीच्या आयुष्यात अंधार दाटून आला. स्वाती गरोदर राहिली आणि घरच्यांना मोठ्या अपेक्षा होत्या. घरात वारस हवा होता. पण नियतीला काही वेगळंच मान्य होतं. स्वातीने एका गोंडस मुलीला जन्म दिला आणि सासरच्या लोकांचे चेहरे एकदम उतरले. सासू सासऱ्यांनी तिच्याकडे नापसंतीच्या नजरेनं पाहिलं. त्यांच्या दृष्टिकोनात ही मुलगी म्हणजे अपशकून होती. मुलगी जन्माला घालून काही उपयोग नाही असे शब्द रोज कानावर पडू लागले. सासरच्या लोकांनी तिला बोल लावायला सुरुवात केली. तिच्याकडे लक्ष देणं कमी झालं. सासरच्या घरात तिचं अस्तित्व लोप पावत गेलं. नवऱ्याचा स्वभावसुद्धा हळूहळू बदलू लागला. अमोल सुरुवातीला जरी प्रेमळ असला तरी आता त्याला स्वातीची किंमत उरली नव्हती. तो तिला सतत टोमणे मारायचा, तिच्यावर हात उचलायचा. कधी गालावर, कधी पाठीत, कधी पोटावर. सासरच्या लोकांच्या तिरस्कारासोबत तिला आता नवऱ्याच्या मारहाणीचा त्राससुद्धा सहन करावा लागत होता.
तिच्या नशिबी आणखी हाल अपेष्टा होत्या. दीर राजू देखील तिला टोचून बोलायचा. तिला सतत वाईट वाटणारे शब्द ऐकावे लागायचे. तिला वाटायचं की आईवडिलाकडे परत जावं, पण माहेरी जाण्याची परवानगी नव्हती. 2 वर्षांनी स्वाती पुन्हा गरोदर राहिली. तिने देवाकडे एकच प्रार्थना केली, देवा, यावेळी मुलगाच होऊ दे. पण नियतीने पुन्हा तिची परीक्षा घेतली. तिला दुसरीही मुलगी झाली. सासरच्या लोकांना राग अनावर झाला. मग आता झेलायचं आहे सगळं, असं म्हणत तिला घरातील सगळी कामं जबरदस्तीने लावून दिली. तिच्या शरीराला आणि मनाला विसावा नव्हता. ती रोज सकाळपासून रात्रीपर्यंत काम करत असे. तिच्या नवऱ्याने तिला आता पूर्णपणे दुर्लक्षित केलं होतं. तू दुसऱ्या कोणाचं मूल जन्माला घातलंस का, असे अपमानास्पद प्रश्न विचारले जात होते. तिला मानसिक आणि शारीरिक छळ सोसावा लागत होता. ती मानसिक तणावाखाली होती. तिच्या डोळ्यासमोर तिच्या 2 निष्पाप मुली होत्या. तिचं मन थरथरत होतं. मी नाही राहिले तर त्यांचं काय होईल, हा विचार तिला सतावत होता. पण दुसरीकडे रोजचा छळ आणि अपमान यामुळे तिची जिद्द तुटली होती. शुक्रवार होता. सकाळपासून घरात विचित्र वातावरण होतं. तिने नवऱ्याला विचारलं, मी काही दिवस माहेरी जाऊ शकते का? अमोलनं संतापून तिला शिवीगाळ केली. आमच्या घरात राहायचं असेल तर आमच्या नियमांप्रमाणे राहा, नाहीतर इथून चालती हो. सासऱ्यानेही तिला तुच्छ बोल सुनावले. ती मनाने कोसळली. आता जगण्याची उमेद संपली होती. रात्री ती एकटीच बसली होती. डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने हातात एक कागद घेतला आणि शेवटचं पत्र लिहायला सुरुवात केली. माझ्या आईबाबांना माझं मन तुटलंय. मी जिवंत आहे, पण मृत्यूपेक्षा वेगळं काही वाटत नाही. पती, सासू सासरे, दीर यांनी माझं जगणंच हरवून टाकलं. मी खूप प्रयत्न केला, पण आता थकले. माझ्या मुलीकडे पाहवत नाही. मी त्यांची अपराधी आहे. तिने त्या पत्रावर शेवटचा श्वास घेतला. त्या रात्री तिने एका कोपऱ्यात पडलेली दोरी उचलली, लोखंडी अँगलला ती टांगली, शेवटच्या नजरेनं मुलींना पाहिलं आणि आपल्या आयुष्याचा शेवट केला. सकाळी घरात हाहाकार माजला. शेजाऱ्यांनी पोलिसांना बोलावलं. स्वातीच्या वडिलांनी तिचा मृतदेह पाहताच हंबरडा फोडला. पोलीस घटनास्थळी पोहोचले. सुसाईड नोट मिळाली. त्यावर स्पष्ट लिहिलं होतं, माझ्या मृत्यूला जबाबदार माझे सासरेच आहेत. स्वातीच्या वडिलांनी तक्रार दाखल केली. पोलिसांनी अमोल, सासू सासरे आणि दिराला अटक केली. न्यायालयीन लढाई काही महिन्यापर्यंत चालली. अखेर न्यायालयाने सगळ्यांना कठोर शिक्षा सुनावली. स्वातीच्या या घटनेतून आपण काय शिकायला हवं? महिलांना केवळ मूल जन्माला घालणाऱ्या म्हणून पाहण्याऐवजी त्यांच्या अस्तित्वाचा सन्मान करायला हवा. घरगुती हिंसाचार किंवा मानसिक छळ सहन करणाऱ्या महिलांनी गप्प न राहता कायदेशीर मदत घ्यावी. स्वातीच्या वडिलांनी वेळीच तिची मदत केली असती तर ती आज जिवंत असती. समाजाने मुलगाच हवा ही मानसिकता बदलायला हवी. पालकांनी आपल्या मुलींना आत्मनिर्भर बनवावं, शिक्षण आणि आत्मविश्वास द्यावा.
ही घटना समाजासाठी एक मोठा धडा आहे. जर आपण वेळेवर आवाज उठवला नाही तर अशा अनेक स्वातींचं अस्तित्व कायमचं हरवेल. स्वातीसारख्या प्रत्येक स्त्रीला स्वतःच्या आयुष्यावर हक्क आहे. तिने वेळीच लढा दिला असता तर कदाचित ती जिवंत असती. धन्यवाद.